Welcome to my channel. हां, तर ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी ॲप ओपन करायचं आहे आपल्याला. ॲप ओपन केल्यानंतर तिथे लॉग इन करायचं आहे, आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर ॲक्सेप्ट चेकबॉक्स केल्यानंतर या टर्म आणि कंडिशन्स तुम्हाला दिसतील. त्या टर्म आणि कंडिशन्सला स्वीकारा वर क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला ओ टी पी जाणार आहे तुमच्या मोबाईलला. तो फोर डिजिटचा ओ टी पी तुमच्या मोबाईलला येईल, जसा की वर स्क्रीनवर दिसत आहे. तो ओ टी पी तेथे टाकायचा आणि लॉग इन करायचा आहे. ओ टी पी तुम्ही टाकल्यानंतर ते तो ॲप ओप आणि ॲप ओपन झाल्यानंतर तुम्हाला तुमची प्रोफाईल तेथे भरता येणार आहे. मग तिथे अंग सेतू सुविधा केंद्रावाले असो किंवा अंगणवाडी सेविका, मदतनीस, सामान्य महिला असे वेगवेगळे ऑप्शन्स असणार आहे नारी शक्तीचा, ते त्यांची प्रोफाईल भरू शकतात. आणि ते प्रोफाईल भरायची आहे. संपूर्ण नाव टाकल्या जाय टाकायचं आहे, ईमेल I D टाकायचा आहे, तुमचा जिल्हा टाकायचा आहे, तालुका टाकायचा आहे. जिल्हा, तालुका ही संपूर्ण माहिती तेथे भरायची आहे, जशी वर स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. आणि तुमची नारी शक्तीचा प्रकार टाकायचा आहे, जोही प्रकार असेल तो त्यामध्ये ॲड करायचा आहे. मग जर का अंगणवाडी सेविका मदतनीस फॉर्म भरत असेल तर ती ते टाकू शकते. यामध्ये सर्व दिलेले आहे, बचत गट, सचिव सगळे. आणि त्यानंतर प्रोफाईल अपडेट करायची आहे. अपडेटवर क्लिक केल्यानंतर ती प्रोफाईल अपडेट होणार आहे आणि मग ते ॲप पूर्णतः ओपन होईल. आणि ॲप ओपन झाल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला जाऊन फॉर्म भरता येणार आहे. तसेच वेगवेगळ्या येथे ओपन झालेलं दिसत आहे आपल्याला. इथे खाली नारी शक्ती दूत आहे, योजना दिलेल्या आहे. योजनावर क्लिक केलं की योजना दिस दिसते तिथे, यापूर्वी केलेले फॉर्म, प्रोफाईल दिसते. हां, इथे योजनेचे पी डी एफ डाउनलोड करता येते, हमीपत्र डाउनलोड करता येते. येथून डाउनलोड करायचं आहे, त्याची प्रिंट आणायची आहे. ते हमीपत्र भरून या फॉर्ममध्ये आपल्याला अपलोड करायचं आहे. तसेच या योजना स्कीमसुद्धा आपण बघू शकतो, कोणत्या कोणत्या स्कीमविषयी माहिती दिलेली आहे या ॲपवर, ती बघ तीसुद्धा तुम्हाला तिथे त्या ॲपवरून संपूर्ण माहिती मिळते. त्यानंतर या योजनेवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला माझी लाडकी बहीण योजनेवर क्लिक करायचं आहे. हा फॉर्म ओपन झाला आहे. हा संपूर्ण फॉर्म तुम्हाला भरता येतो. महिलेचे पूर्ण नाव टाकायचे आहे, पतीचे नाव टाकायचे आहे, पतीचे किंवा वडिलाचे, जन्मदिनांक, अर्जदाराचा पत्ता, संपूर्ण पत्ता, कायमचा पत्ता, त्यानंतर त्या महिलेची बँक डिटेल्स सगळी भरता येणार आहे. त्यामध्ये एक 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 संपूर्ण फॉर्म ऑप्शन दिलेले आहे. जे जे ऑप्शन असतील ते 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 खाली खाली जसे जसे तुम्ही समोर जासाल फॉर्म तसं तसं तुम्हाला ऑप्शन दिसत जाणार आहे. पूर्ण बँकेची डिटेल टाकायची, बँकेचे नाव, शाखा क्रमांक, I F F C code टाकायचा आहे. हा संपूर्ण फॉर्म भरल्यानंतर खाली तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे.
येथे आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र किंवा त्याऐवजी तुम्हाला जन्माचा दाखला असे डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करू शकता. हे.